भारतीय चित्रपट संगीतातील एक खूप मोठं नाव Mohammed Rafi साहेब आणि Mahendra Kapoor या दोघांमध्ये फार चांगलं नातं होतं. रफी साहेबांना Mahendra Kapoor हे उस्ताद मानायचे, आपले गुरु मानायचे. दोघांमध्ये बाप लेकासारखं नातं होतं. रफी साहेब Mahendra Kapoor यांच्यावर स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम करायचे. Mohammed Rafi साहेबांचे म्युझिक इंडस्ट्रीतले अनेक किस्से व्हायरल आहेत, फेमस आहेत. Mahendra Kapoor यांनी त्यांच्या एका मुलाखतीदरम्यान रफी साहेबांच्या भोळेपणाचा एक किस्सा सांगितला होता आणि आज आपण तो जाणून घेणार आहोत. तर दोन हजार चोवीस हे Mohammed Rafi साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं baimanusच्या प्रेक्षकांसाठी आम्ही Dastan e Rafi या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर आपण असेच किस्से बघणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश मोरे, स्वागत करतो तुमचं baimanusमध्ये. तर किस्सा असा आहे की एकदा महात्मा गांधीजींच्या पुण्यतिथी निमित्तानं आकाशवाणी केंद्रामध्ये Mohammed Rafi साहेबांना बोलवण्यात आलं होतं. तेव्हा त्यांच्यासोबत Mahendra Kapoor देखील होते. मग रफींनी महेंद्र यांना विचारलं की माझ्यासोबत चलतोस का? तेव्हा त्यांनी होकार दिला आणि दोघेही आकाशवाणी केंद्रावर पोहोचले. रफींची जी रेकॉर्डिंग होती ती पूर्ण झाली आणि त्यानंतर रेकॉर्डिंग पूर्ण झाल्यानंतर महेंद्रसोबत ते बाहेर पडले. पण बाहेर त्यांचे सगळे चाहते उभे होते. मग रफीच्या सगळ्या कट्टर चाहत्यांनी रफी साहेबांसमोर गराडा घातला आणि त्यांना ऑटोग्राफसाठी मागणं घातलं. पण आपल्या भोळ्या भाबड्या रफी साहेबांना ऑटोग्राफ काय असतो, सेलिब्रिटी ऑटोग्राफ काय आहे हे काही माहीत नव्हतं आणि त्यामुळे त्यांनी महेंद्र यांना विचारलं की ह्या लोकांना काय पाहिजे. तेव्हा महेंद्र यांनी त्यांना सांगितलं की त्यांना तुमचा ऑटोग्राफ पाहिजे, तुमची सही पाहिजे. मग तेव्हा रफी साहेबांनी सांगितलं की एक काम कर, माझ्यावरची सही तूच करून दे. आणि मग Mahendra Kapoor यांना ते ऐकावं लागलं, कारण Mahendra Kapoor रफी साहेबांना गुरु मानायचे. आणि मग रफी साहेबांच्या म्हणण्यानुसार महेंद्र यांनी सगळ्या युवक युवतींना स्वतःजवळ बोलवलं आणि मग रफी साहेबांच्या नावाने त्यांनी सगळ्यांना स्वाक्षऱ्या दिल्या. यानंतर कधी कुणी आपल्याला ऑटोग्राफ मागितला, सही मागितली तर आपली पंचायत होऊ नये म्हणून रफी साहेबांना देखील ऑटोग्राफची तयारी सुरू केली, प्रॅक्टिस सुरू केली. रफी साहेबांचा आणखी एक किस्सा Mahendra Kapoor त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगतात. रफी साहेबांच्या दिलदार वृत्तीचा आणखी एक किस्सा Mahendra Kapoor त्यांच्या मुलाखतीमधून सांगतात. ते सांगतात की ते जेव्हा तरुण होते, म्हणजे Mahendra Kapoor जेव्हा तरुण होते तेव्हा त्यांना विमानात बसायची खूप इच्छा होती, पण काहीच घटना जुळून येत नव्हत्या. पण जेव्हा हे रफी साहेबांना कळलं की Mahendra Kapoor यांना खूप इच्छा होती विमानात बसण्याची, तेव्हा त्यांनी त्यांना बोलून घेतलं. आणि त्याच काळामध्ये Mahendra Kapoor यांना एका स्पर्धेसाठी जायचं होतं. सर्व गायक तिथे येणार होते आणि स्पर्धेमध्ये सहभागी होणार होते. पण रफी साहेबांनी पुन्हा Mahendra Kapoor यांना सांगितलं की जर तुझी अशी इच्छा असेल तर मग ज्या स्पर्धेसाठी तू चालला आहेस ती स्पर्धा जिंकून दाखव. जर ती स्पर्धा तू जिंकलास तर मी तुला विमानाची सफर घडवेन. आणि मग रफी साहेबांकडून हे सगळं मोटिवेशन भेटल्यानंतर ते खूप तयारीने त्या स्पर्धेसाठी गेले आणि ती स्पर्धा जिंकले. आणि मग त्यानंतर रफी साहेबांचा एक प्रोग्राम कलकत्त्याच्या शहरामध्ये होता आणि मग तेव्हा रफी साहेब स्वतः Mahendra Kapoor यांना प्लेनमध्ये स्वतःसोबत घेऊन गेले. रफी साहेबांचे असे अनेक किस्से आहेत ज्यामुळे दिवसेंदिवस त्यांच्यावरचं आपलं प्रेम वाढत चाललंय. याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर आपण असेच किस्से बघणार आहोत. त्यामुळं baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या संगीतप्रेमी मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.